नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रात निफ्टी मिडकॅप निर्देशांक 131 अंकांनी घसरून 56,742च्या पातळीवर बंद झाला, तर सेन्सेक्स 109 अंकांनी घसरून 80,040वर बंद झाला. NSE Nifty 7 अंकांनी घसरून 24,406वर बंद झाला, तर बँक निफ्टी 428 अंकांच्या घसरणीसह 50,889च्या पातळीवर बंद झाला. तेल, गॅस, वाहन आणि ऊर्जा स्टॉकमध्ये खरेदी झाली आहे. PSE, pharma, infra निर्देशांक वाढीने बंद झाले आणि मेटल, रियालिटी, बँकिंग क्षेत्रावर दबाव होता. United breweries. United ब्रुअरीजने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 27.5% वाढून 173.8 कोटी रुपये झाला आहे, जो एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीत 136.3 कोटी रुपये होता. कंपनीचे उत्पन्न 2,274.8 कोटी रुपयांवरून 2,475.1 कोटी रुपयांपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 6.27% वाढीसह 2,146.55 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Mahanagar gas limited. Mahanagar gas लिमिटेडने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 7.4% वाढून 265 कोटी रुपयांवरून 284.5 कोटी रुपये झाला आहे, तर कंपनीचे उत्पन्न 1,567 कोटी रुपयांवरून 1,589.7 कोटी रुपये झाले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.51% वाढीसह 1,765 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. VST industries. VST इंडस्ट्रीजच्या बोर्डाने बोनस शेअरला मान्यता दिली आहे. कंपनीने आपल्या एक्सचेंजेस फाईलमध्ये म्हटले आहे की कंपनीने प्रत्येकी 10 शेअरसाठी एक बोनस शेअर जारी करण्यास मान्यता दिली आहे. त्याचबरोबर कंपनीने तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 83.7 कोटी रुपयांवरून 53.5 कोटी रुपयांवर आलाय, तर कंपनीचे उत्पन्न 321.4 कोटी रुपयांवर घसरले, जे एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत 321.4 कोटी रुपये होते. VST इंडस्ट्रीजचे शेअर गुरुवारी 3.05% वाढीसह 3,999.95 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. Shobha. शेअर बाजारात शुक्रवारी मोठी ब्लॉक डील पाहायला मिळू शकते. ही ब्लॉक डील Shobha या कंपनीमध्ये होण्याची शक्यता आहे. Cyient limited. Cyient लिमिटेडने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 24% घसरून 189.2 कोटी रुपयांवरून 144 कोटी रुपयांवर आलाय, तर कंपनीचे उत्पन्न 10% घसरून 1,860.8 कोटी रुपयांवरून 1,675.7 कोटी रुपयांवर घसरले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.54% वाढीसह 1,896 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Motilala Oswal. Motilala ओसवालचे पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर झालेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 67.95% वाढून 526.1 कोटी रुपयांवरून 883.6 कोटी रुपये झालाय.
तर कंपनीचे उत्पन्न 1501.5 कोटी रुपयांवरून 2312.3 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. गुरुवारी Motilala Oswalचा शेअर 2.08 टक्क्यांच्या वाढीसह 579.85 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Tech Mahindra. Take महिंद्राने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 29 टक्क्यांनी वाढून 661 कोटी रुपयांवरून 851.5 कोटी रुपयांवर झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 12,871.3 कोटी रुपयांवरून 13,005.5 कोटी रुपये झाले. गुरुवारी टेक महिंद्राचा शेअर 0.44 टक्क्यांच्या वाढीसह 1540 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. AU small finance bank. AU small finance बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. बँकेचा निकाल चांगला लागला आहे. बाजाराला बँकेचा नफा 462.5 कोटी रुपये अपेक्षित होता की जो 502.6 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर बँकेचा NII 1920.5 कोटींवर पोहोचला आहे. बँकेचा ग्रॉस NPA 1.67 टक्क्यांवरून 1.78 टक्क्यांपर्यंत वाढला आहे. तर नेट NPA 0.55 टक्क्यांवरून 0.63 टक्क्यांपर्यंत वाढला आहे. गुरुवारी AU small फायनान्सचा शेअर 4.67 टक्क्यांच्या घसरणीसह 628.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Ramco cement. Ramco सिमेंटने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 79 कोटी रुपयांवरून 35.5 कोटी रुपयांवर घसरला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 2241 कोटी रुपयांवरून 2088.4 कोटी रुपयांवर घसरले. गुरुवारी Ramco सिमेंटचा शेअर 2.74 टक्क्यांच्या वाढीसह 810 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ग्लेनमार्क लाईफ. ग्लेनमार्क लाईफने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 135.5 कोटी रुपयांवरून 111.5 कोटी रुपयांवर घसरला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 578.4 कोटी रुपयांवरून 588.6 कोटी रुपये झाले. गुरुवारी ग्लेनमार्क लाईफ सायन्सेसचा शेअर 3.89 टक्क्यांच्या वाढीसह 887 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.